नवापूर शहरात दिनांक सहा ऑगस्टच्या रात्री दीडच्या सुमारास अज्ञात पाच चोरट्यांनी महात्मा गांधी पुतळ्याजवळील हनुमान मंदिराच्या शेजारी असलेल्या भारतीय स्टेट बँकच्या ए टी एम मशीनला फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते ए टी एम मशीन फोडण्यात अपयशी ठरले. ए टी एममध्ये लावलेला सायरन वाजल्यामुळे चोरटे घाबरून पळून जाऊ लागले. त्याच दरम्यान परिसरात गस्त घालणाऱ्या पोलीस गाडीतील चालक किशोर वळवी यांनी एक चोरटा रंगेहात पकडला. मात्र उर्वरित चार चोरटे अंधाराचा फायदा घेत फरार झाले आहेत. चोरट्यांनी ए टी एम मशीनचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केले असून याबाबत माहिती मिळताच बँकेचे डेप्युटी मॅनेजर अविनाश वाघ, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, चालक किशोर वळवी, सुरेंद्र पवार, दिनकर चव्हाण, रवींद्र भोई यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली.
Wagh, Deputy Manager, Navapur Branch, Cash Department. जवळजवळ साधारणतः एक दीडच्या दरम्यानमध्ये हा इन्सिडन्ट झालेला आहे. इमिजिएटली आमच्या सर्व्हिलन्स डिपार्टमेंटने कॉन्टॅक्ट करून आमच्याशी आणि पोलीस खात्याशी कॉन्टॅक्ट करून अ, काही गुन्हेगार पकडले गेले आणि सुदैवाने ह्या ए टी एमची अशी वित्तहानी झालेली नाही. फक्त ते डॅमेज वगैरे झालेलं आहे, पण ते इमिजिएटली पोलिसांची उपस्थिती आणि आमचे सहकारी आणि सर्व्हिलन्सच्या माध्यमातून आम्ही उपस्थित झालो, त्यामुळे हा अ, वित्तहानी झालेली नाही बँकेची.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.